परिषद प्राथमिक शाळा काळवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती व 5वी सैनिक स्कूल या शाळेमार्फत आयोजित केलेले क्लासमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आमच्या क्लासचे वैशिष्ट्य असे आहेत की दररोज लाईव्ह लेक्चर होणार आहेत. रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला अनलिमिटेड यूजमध्ये बघता येणार आहेत. सर्व विद्यार्थ्यांचा सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा उपलब्ध आहे. सराव संच सुद्धा उपलब्ध आहे. प्रत्येक घटकावर सराव टेस्ट उपलब्ध आहेत. PDF स्वरूपात नोट्स उपलब्ध आहेत. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आम्ही घेत आहोत. बघा, तुम्ही बाहेर क्लास लावायला गेला तर 5,000 ते 25,000 पर्यंत फी आकारणी केली जाते, परंतु आमच्या या क्लासमार्फत तुम्हाला हे क्लास फ्री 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 करता येणार आहेत. चला, नवोदय शिष्यवृत्ती सैनिक स्कूल म्हटलं की भाषा विषय आला. बघा, भाषा विषय अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. बघा, आमच्या भाषा विषयाचे असे वैशिष्ट्य आहेत की 5वी जवाहर नवोदय एक उतारे एकूण 200 वर अधिक PDF स्वरूपात उपलब्ध आहेत. जवाहर नवोदय उतारे एकूण 200 अधिक ऑनलाईन सराव टेस्ट उपलब्ध आहेत. जवाहर नवोदय उतारे एकूण 50 वरून अधिक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहेत. चला, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे आम्ही टाकलेल्या सराव टेस्ट तुम्हाला सोडवता येतील. आमच्या YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही चालू केलेले लाईव्ह लेक्चरचे तुम्हाला नोटिफिकेशन पडत जातील. आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे एखाद वेळेस व्हॉट्सअपवर मेसेज डिलीट झाला तर तुम्हाला तो टेलिग्रामला बघता येईल. बघा, गुड इव्हिनिंग. जवाहर नवोदय उतारा क्रमांक 106 मध्ये मी वैष्णवी सोनवणे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. 5वी जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक 106. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक 106 मधील प्रश्नाचे आयोजन केले आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या 200 वरून अधिक उतार्यांचा अभ्यास करून व 200 वरून अधिक ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयात 20 प्रश्नाचे 25 गुण 100% मिळवा, तेही खात्रीशीर. बघा, उतारा क्रमांक 106 आपल्या समोर शो केलेला आहे. तो एक मिनिटात वाचून घ्या. एक मिनिटाचा अवधी देत आहे तुम्हाला.
उतारा वाचून झाल्यावर I will read असं टाका. प्रशांत रीड म्हणतोय, सृष्टी रीड म्हणते. चला मी वाचून दाखवते. उतारा क्रमांक 106. जंगली प्राणी गटातील अत्यंत चपळ आणि हिंस्र असा प्राणी म्हणजे चित्ता. सडसडीत शरीराच्या यष्टीच्या या प्राण्याची तुलना बिबट्या या दुसऱ्या प्राण्याशी करतात, परंतु शारीरिकदृष्ट्या यांच्यात बरीच तफावत आढळते. अंगावर भरपूर काळे ठिपके असणारा हा प्राणी शिकारीच्या बाबतीत मात्र प्रचंड चपळ आणि वेगवान आढळतो. आशिया खंडातील व आफ्रिका खंडातील अशा दोन प्रकारात हा चित्ता असून तो विशेषतः डोंगर भागात रानवनात आढळतो. मांजर या पाळीव प्राण्याच्या गटातील हा प्राणी तुलनात्मक दृष्ट्या इतर प्राण्यांच्या मानाने कमजोर व कमी प्रतिकारशक्तीमुळे तो दुसऱ्या कुठल्याही प्राण्याशी भांडत मात्र नाही. अलीकडे हा प्राणी जंगली प्राणीसंग्रहालयाव्यतिरिक्त इतरत्र कुठेही आढळत नाही. याचे वैशिष्ट्य म्हणजे दर तासाला 100 ते 125 किमी वेगाने दौड मारतो. बघा, उतारा वाचून झालेला आहे. चला, उतारा क्रमांक 106 वरील पहिला प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न पहिला, वरील परिच्छेदात चित्त्याचे कोणते प्रकार सांगितले आहेत? पर्याय ए आशिया व ऑस्ट्रेलिया खंडातील, पर्याय बी दक्षिण अमेरिका व उत्तर अमेरिका खंडातील, पर्याय सी आशिया व आफ्रिका खंडातील, पर्याय डी फक्त आफ्रिका खंडातील. चला उत्तर टाका. प्रदीप म्हणते 5 पैकी 5 पडलेत. अभिनंदन प्रदीप.
चला उत्तर टाका. सृष्टी सी उत्तर देते, प्रशांत सी उत्तर देतोय. चला उत्तर टाका. सृष्टी म्हणते पाचव्या ओळीत. प्रदीप, कृष्णा, ओम, आसावरी, आरती, प्रीती उत्तर टाका. प्रदीप सी उत्तर सांगतोय, प्रशांत म्हणतोय पाचव्या ओळीत. बघा चला प्रश्न पहिला, वरील परिच्छेदात चित्त्याचे कोणते प्रकार सांगितले आहे? बघा पाचव्या ओळीत उत्तर आहे. चला आपण बघूया. आशिया खंडातील व आफ्रिका खंडातील अशा दोन प्रकारचा चित्ता असून तो. बघा प्रश्न पहिला, वरील परिच्छेदात चित्त्याचे कोणते प्रकार सांगितले आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आशिया व आफ्रिका खंडातील. ज्या विद्यार्थ्यांनी सी उत्तर दिले त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. साक्षी खाडे सी उत्तर देते. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न दुसरा, चित्ता या प्राण्याला शिकारीच्या बाबतीत तो कोणते विशेषण वापरले आहे? पर्याय ए हिंस्र, पर्याय बी जंगली, पर्याय सी चपळ, पर्याय डी मांसाहारी. प्रशांत सी उत्तर देतोय. चला उत्तर टाका. बघा प्रश्न दुसरा, या प्राण्याला शिकारीच्या बाबतीत कोणते विशेषण वापरले आहे?
कृष्णा सी उत्तर देतोय, साक्षी सी उत्तर देते. चला बघा, तुम्हाला एकदा ओळ नंबर कळाला किती नंबरला ते तुम्हाला लगेच उत्तर सापडतं. बघा, प्रदीप सी उत्तर देतोय. चला बघूया आपण प्रश्न दुसरा, चित्ता या प्राण्याला शिकारीच्या बाबतीत कोणते विशेषण वापरले आहे? बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चपळ. चला, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सी उत्तर दिलंय त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न तिसरा, कोणत्या प्राण्याच्या गटात चित्त्याचा समावेश आहे? पर्याय ए मांजर, पर्याय बी कलिंदर, पर्याय सी वाघ, पर्याय डी बिबट्या. सृष्टी सी उत्तर देते. बघा, अभिनंदन. चला प्रश्न तिसऱ्याचं उत्तर टाका. प्रशांत डी उत्तर देतोय दुसऱ्या ओळीत. वैष्णवी डी उत्तर देते. चला तुम्ही नीट वाचा. प्रश्न काय आहे? कोणत्या प्राण्याच्या गटात विचारलं आपल्याला, तुलना नाही विचारली. कृष्णा डी उत्तर देतोय, सृष्टी डी उत्तर देते, प्रदीप डी उत्तर देतोय. बघा, तुम्ही प्रश्न नीट वाचा. प्रश्न आपल्याला दिलेला आहे, कोणत्या प्राण्याच्या गटात चित्त्याचा समावेश होतो? आपल्याला तुलना नाही विचारलेली. बघा, ह्या प्रश्नात सर्वच विद्यार्थी चुकले. बघा, बघा प्रश्न तिसरा, कोणत्या प्राण्याच्या गटात चित्त्याचा समावेश आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मांजर. आपल्याला इथं कोणत्या गटातील प्राण्यांचा बघा आपल्याला दिलेलं आहे मांजर या पाळीव प्राण्याच्या गटातील हा प्राणी तुलनात्मक दृष्ट्या इतर प्राण्यांच्या मानाने असतो. बघा मांजर या गटातील हा प्राणी आहे म्हणून याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए आहे. बघा ह्याच्यात सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर चुकलेलं आहे. चला पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. प्रश्न चौथा.
वहिनी, काय वहिनी? कुठे आहे वहिनी?
प्रश्न चौथा
हा?
प्रश्न चौथा, वरील परिच्छेदात चित्त्याचे कोणते महत्त्वाचे वैशिष्ट्य सांगितले आहे? पर्याय ए इतर प्राण्यांशी चित्ता भांडत नाही. पण पर्याय बी दर तासाला 100 ते 125 किमी वेगाने धावतो.
वहिनी झोपली काय?
पर्याय सी चित्त्यांची संख्या दुर्मिळ झाली आहे. पर्याय डी शारीरिक षष्टी सडसडीत असते. बघा साक्षी तिसऱ्याचं उत्तर दे, त्याचे खूप खूप अभिनंदन. बघा आपला चौथा प्रश्न चाललाय. चला प्रश्न चौथ्याचं उत्तर टाईप करा. बघा प्रदीपने उत्तर बदललं, आता तिसऱ्याचं उत्तर टाकतोय तो. आपला प्रश्न चौथा चाललाय. बघा प्रश्न चौथा, वरील परिच्छेदात चित्त्याचे कोणते महत्त्वाचे वैशिष्ट्य सांगितले आहे? सृष्टी बी उत्तर देते. चला उत्तर टाका. कृष्णा डी उत्तर देतोय, प्रशांत डी उत्तर देतोय, साक्षी बी उत्तर देते. बघा ह्या प्रश्नात खूप विद्यार्थ्यांची गोंधळ झाला. बघा आपल्याला त्याचे चित्त्याचे गुण विचारलेत. खालून दुसऱ्या आणि पहिल्या ओळीत सृष्टी गणना सांगते. चला बघूया आपण. चला बघा प्रश्न चौथा, वरील परिच्छेदात चित्त्याचे कोणते महत्त्वाचे वैशिष्ट्य सांगितले आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दर तासाला ते 100 ते 125 किमी वेगाने धावतो. बघा इथे दिलेले आहे याचे वैशिष्ट्य, दर तासाला 100 ते 125 किमी वेगाने दौड मारतो. ज्या विद्यार्थ्यांनी प्रश्न चौथ्याचं बी उत्तर दिले त्या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला खालचा प्रश्न पाचवा तुमच्यासाठी. प्रश्न पाचवा, दुसऱ्या कुठल्याही प्राण्यांशी मांडत नाही कारण? पर्याय ए सडसडीत शरीरयष्टी, पर्याय बी वजनाने जास्त, पर्याय सी कमी प्रतिकारची शक्ती, पर्याय डी आळशी प्राणी. प्रशांत कृष्णा सी उत्तर देतोय, प्रशांत सी उत्तर देतोय, सृष्टी सी उत्तर देते, साक्षी सी उत्तर देते. बघा प्रश्न पाचवा, दुसऱ्या कुठल्याही प्राण्यांशी मांडत नाही कारण? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कमी प्रतिकार शक्ती. चला ज्या विद्यार्थ्यांनी सी उत्तर दिले त्या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. बघा इथे तिसऱ्या चोवीस दिलेलं आहे, दुसऱ्या कुठल्याही प्राण्यांशी भांडत नाही मात्र तो कमजोर व कमी प्रतिकार शक्तीचा असतो. चला इथं उतारा क्रमांक 106 संपलेला आहे. Thank you. बघा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे आम्ही टाकले सर्व टेस्ट तुम्हाला सोडवता येतील. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, म्हणजे तुमचे मित्र परिवार व नातेवाईकांना सुद्धा या संधीचा फायदा घेता येईल. आमच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, म्हणजे आम्ही टाकलेले लिंक व ते तुम्हाला सोडवता येतील. एखाद्या वेळेस व्हॉट्सअपवरून ग्रुप डिलीट झाला तर तुम्हाला टेलिग्रामला तो बघतील.